उन्हात बाहेर पडताच शरीरातून घामाच्या धारा निघतात, हो ना? बाहेरून घरी आल्यानंतर जीव काहीसा भांड्यात पडतो. शरीराला कूल करण्यासाठी आपण पंख्याखाली बसतो किंवा एसी चालू करतो. वाढत्या गरमीमध्ये एसीची हवा हवी हवीशी वाटते, पण महिनाभर एसी वापरलं तर वीज बिलही जास्त येतं. ते वीज बिल पाहिलं की आणखीन घाम फुटतो तो वेगळाच. एसीचे बिल कमी यावे असं वाटत असेल तर वापरताना काही गोष्टी लक्षात ठेवा. नंबर एक, कमी तापमानात एसी चालवू नका. काही लोक एसी कायम सोळा डिग्रीवर ठेवतात, यामुळे गारवा मिळतो पण वीज बिलही जास्त येते. एसी कायम बावीस ते चोवीस डिग्रीवर ठेवा, कारण तापमानात प्रत्येक एक अंश वाढ झाल्यास सहा टक्के अधिक विजेची बचत होते. त्यामुळे सोळा ऐवजी चोवीस डिग्रीवर एसी चालवा. नंबर दोन, योग्य वेळी सर्व्हिसिंग करा. एसी वेळोवेळी सर्व्हिस करत राहा. जर आपण सर्व्हिसिंग केली नाही तर एसीची कूलिंग कमी होते आणि वीज बिलही जास्त येते. एसी फिल्टर वेळोवेळी स्वच्छ करायला हवा. शिवाय आपल्या एसी मॉडेलला किती वेळा सर्व्हिसिंगची गरज आहे याची माहिती काढून ठेवा. नंबर तीन, दरवाजे खिडक्या बंद ठेवा. एसी चालवताना रूमच्या खिडक्या आणि दरवाजे बंद ठेवा. जर खिडक्या आणि दारे बंद असतील तर खोली थंड ठेवण्यासाठी एअर कंडिशनरला कमी कष्ट घ्यावे लागतात, ज्यामुळे विजेची बचत होते. या व अशा नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या Lokmat Sakhiला फॉलो करायला विसरू नका.